विजेत्या बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसणाऱ्या चालकाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक असं अभिनंदन. सोडा आसिफ बाया गट क्रमांक दहा सोडायचा आहे आणि या मैदानाचा गट क्रमांक दहा सुटण्यासाठी सज्ज झाला. सोडा गाड्या सोड्या. सुटला या मैदानाचा गट क्रमांक दहा सुटला आणि दहा मध्ये लढत चालवली. सुंदर अशा गाड्या पळताय, सुंदर अशा गाड्यात सुंदर अशी लढत आणि मधल्या सरांना टॉप टाकलाय आणि परत एकदा या ठिकाणी अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व.
केशव डायव्हर.
गट क्रमांक दहाचा निकाल, निकाल आणि निकाल. गट क्रमांक दहाचा निकाल आहे. तास क्रमांक दोन वर धावलेली गाडी श्री संत सद्गुरू बाळूमामा प्रसन्न श्री सिद्धनाथ प्रसन्न सागर शेठ कटरे कटरेवाडी घानंद पॉवर प्लस कराड ओम दिलीप पैठणी गोकुळ शेठ आणि आयतुल जाव आणि प्रसन्न प्रदीप जाधव दहेगाव यांचा मावळ केसरी सुंदर सुंदर अशी गाडी पळाली. अतिशय सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. विजेत्या बैलगाडी मालकाचं त्यावरती.